जानेवारीच्या नियोजनाच्या बैठका ह्या सगळ्याच लोकांना त्यांची पाकिटं पोचवून घेतली जात आहेत, त्यांची पाकिटं पोचवून घेतली जात आहेत. तेव्हा तर कुठं 14 ते 15 कोटी रुपयाचा हिसाब लागतो? असा 14-15 कोटी रुपयाचा हिसाब लागत नाही. आणि हा पैसा कुठला खर्च होतो? आता ज्यावेळेस वारेंनी पत्र काढलं, जेवणाचं टेंडर काढलं होतं, जसं चळवळीचं टेंडर निघतं ना निवडणुका आल्या की, तसं जेवणाचं टेंडर काढलं होतं त्याने. आणि जेवणाचं टेंडर काढल्याच्या नंतर त्याला सगळीकडूनच विरोध झाला, ते टेंडर त्यांनी मागे घेतलं. पण मित्रांनो, एक गोष्ट विसरू नका, बार्टीने निधी दिला काय किंवा जिल्हा परिषदेने निधी दिला काय, हा निधी जाणार आहे समाज कल्याणच्याच खात्यातून. ही प्रथम बाब लक्षात घ्या, कारण प्रत्येक जिल्हा परिषदेला सुद्धा एक समाज कल्याणचं खातं असतं आणि जिल्ह्यावर सुद्धा एक समाज कल्याणचं खातं असतं. आणि समाज कल्याणच्या माध्यमातून जशी बार्टी चालते तशीच समाज कल्याणच्या माध्यमातून जिल्हा परिषदेतलं समाज कल्याण खातं सुद्धा चालतं. बार्टीकडून आम्ही निधी देत नाही असं जर बार्टीवाले म्हणून जिल्हा परिषद तो खर्च करणार आहे यावर जर टाळून देत असतील तर आपण थोडं शहाणं होणं गरजेचं आहे. कारण जिल्हा परिषदेला जे समाज कल्याण खातं आहे ते सुद्धा समाज कल्याण खातं हे समाज कल्याणच्या मधूनच चालतं. त्यामुळे भीमा कोरेगावला दिला जाणारा जो 14 ते 15 कोटीचा निधी आहे हा निधी आपल्या समाज कल्याणच्या खात्यातूनच जातोय. ज्या समाज कल्याण खात्याकडं या राज्यातील मुलांना फेलोशिप द्यायला पैसे नाहीत, राज्याचे गृहमंत्री धरणामध्ये मुतणारे कालच बोलून गेले की PhD करून काय तीर मारणार आहेत, तर त्यांना काय कळणार की PhD करून तीर काय मारता येतो? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जी PhD केली होती त्या PhDचा अर्थच त्यांना कळाला असता, किंवा मध्येच काही दिवसापूर्वी शरद पवारांना सुद्धा डॉक्टर DY Patil युनिव्हर्सिटीने माझ्या मते PhD दिलेली आहे.